उत्तर प्रदेशातील वाराणसीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका निर्जन भागात रुग्णवाहिका सतत हलत असताना लोकांना दिसत होती. संशय आल्याने पोलिसांना ही बाब कळवण्यात आली. रुग्णवाहिकेतून पोलिसांनी तीन तरुण आणि एका मुलीला बाहेर काढले. दरम्यान आत हा प्रकार नेमका काय सुरू होता पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वास्तविक ही संपूर्ण घटना वाराणसीच्या रामनगर पोलीस स्टेशन परिसरात घडली आहे. सुजाबाद पोलीस चौकीजवळ निर्जन भागात रुग्णवाहिका फिरताना दिसल्याने हा सर्व प्रकार घडला. बराच वेळ होऊनही रुग्णवाहिका तिथून न फिरकल्याने व उभी राहिल्यावर रुग्णवाहिकाही हादरत असल्याने लोकांना संशय येऊ लागला. परिसरातील नागरिकांना संशय आल्याने त्यांनी पोलिसांना बोलावून चौकशी केली. धक्कादायक होते ते उघड झालं. बंद असलेल्या रुग्णवाहिकेतून पोलिसांनी तीन तरुण आणि एका मुलीला बाहेर काढलं. सार्वजनिक ठिकाणी असे अश्लील कृत्य केल्याप्रकरणी तीन तरुण व तरुणीवर रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांची रवानगी कारागृहात करण्यात आली. यासोबतच रुग्णवाहिकाही जप्त करण्यात आली आहे. यासोबत कोतवाली सर्कलचे एसीपी प्रवीण सिंग यांनी सांगितले की चारही जणांविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांनी सांगितले की रुग्णवाहिका मंडुआडीह भागातील गंगा सेवा सदन नावाच्या खासगी रुग्णालयाची होती, जी रुग्णालयाच्या मालकांनी एका तरुणाला गाडी चालवण्यासाठी भाड्याने दिली होती. ही रुग्णवाहिका या निर्जन भागात का उभी आहे हे सुरुवातीला लोकांना समजलं नाही असंही सांगण्यात आलं. मात्र ती बराच वेळ उभी राहिल्यावर रुग्णवाहिकाही हादरत असल्याने लोकांना संशय येऊ लागला. लोकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली.